गेल्या अनेक वर्ष जुना झालेला धारणी शहरातील मुख्य रस्ता, ज्याला महामार्ग क्रमांक सहाचा दर्जा प्राप्त आहे, त्याचे नाविन्यकरण चौपदरीकरणाच्या नावाने गेल्या दोन वर्षापूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले होते. मात्र याच रस्त्याचे बांधकाम करणाऱ्या कन्स्ट्रक्शन कंपनीचे धारणी शहरात पितळ उघडे झाल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीनस्थ संजय कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे शासनाचा कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च करण्यात आला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाचे तत्कालीन उपअभियंता एस पटले यांच्या आशीर्वादाने संजय कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे धारणी शहरातील रस्त्याचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करून शासनाचा कोट्यावधी रुपयाचा निधी व्यर्थ घातला आहे. यामध्ये प्रामुख्याने पार्किंग व्यवस्था, गटार नालीचे बांधकाम आणि डिव्हायडरचे बांधकाम अत्यंत निकृष्ट कच्चा माल वापरून अत्यंत खालच्या दर्जाचे बांधल्यामुळे सद्यस्थितीमध्ये रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. इतकेच नव्हे तर मुख्य रस्त्यावर खालच्या दर्जाचा व कमी ग्रेडचा डांबर वापरून डांबरीकरण केल्यामुळे रस्त्यावरील संपूर्ण डस्ट बाहेर आल्याचे दिसून येत आहे. परिणामी दररोज होणाऱ्या लहान मोठ्या अपघातामुळे नागरिकांना जीवाचा धोका निर्माण झाला आहे. सध्या परिस्थितीमध्ये माधवा नाला येथील गटार नालीवरील स्लॅब कोसळल्यामुळे या ठिकाणी दोन चार दुचाकीस्वार नालीमध्ये पडून त्यांचा अपघात झाला आहे. नालीवरचा स्लॅब कोसळल्यामुळे कोट्यवधी रुपये खर्च करून केलेल्या रस्त्याचे काम कोणत्या दर्जाचे आहे हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. ह्या नालीवरील स्लॅब कोसळल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे तसेच तसेच संजय कन्स्ट्रक्शन कंपनीचे पितळ उघडे या ठिकाणी झाल्याचे निदर्शनास येत आहे. आता वरिष्ठ प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कायदेशीर व दंडात्मक कार्यवाही करण्याची सक्त गरज आहे. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.